लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील उंबरखेड येथे गुरुवारी बिबट्याने ऊसतोड कामगारावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. उंबरखेड येथील धनंजय गांगुर्डे यांच्या शेतात ऊसतोड चालू असताना बिबट्याने कादवा कारखान्याचे ऊसतोड कर्मचारी संतोष बद्री चव्हाण यांच्यावर सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास हल्ला केला. यामध्ये संतोष चव्हाण यांना मोठी दुखापत झाली असून त्यांना तात्काळ रुग्णवाहिकेत पिंपळगावच्या ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती वन विभागाला कळताच बिबट्याला जेरबंद करण्यासाठी चांदवड वन परिक्षेत्राचे वाल्मिक वर्गन, किशोर मोहिते व सर्व रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली होती. रेस्क्यू टीमने उसामध्ये जाऊन बिबट्याची पडताळणी केली असता त्या ठिकाणाहून बिबट्या पसार झाला होता असे अंतिमदर्शी निष्पन्न झाले. यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दीही झाली होती. यावेळी पिंपळगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सागर राऊत, हवालदार संतोष शिंदे यांनी बंदोबस्त ठेवला. वन विभागाचे तात्काळ या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जखमी चव्हाण यांना शासनाने मदत करावी अशी मागणी यावेळी त्यांच्या कुटुंबियांच्या तसेच नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. अझर कादरी, nashik news, निफाड.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.